मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे आणि अर्थातच हा जो महत्त्वाचा विषय आहे तो शिक्षक भरतीबाबत आहे. तुम्हाला माहीतच आहे की शिक्षक भरतीबाबत विदाऊट इंटरव्ह्यूची निवड यादी, ज्या निवड यादीमध्ये अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आहे आणि हे विदाऊट इंटरव्ह्यू आहे. आणि विदाऊट इंटरव्ह्यूच्या ज्या काही रिक्त पदांची संख्या होती ती जवळपास सोळा हजाराच्या वर होती. आता सोळा हजाराच्या वर विदाऊट इंटरव्ह्यूच्या रिक्त पदांची संख्या होती, पण निवड यादी अकरा हजार पंच्याऐंशी लोकांचीच का लागली? तर यामध्ये फार मोठं कारण एक आहे मित्र होते म्हणजे समांतर आरक्षण. समांतर आरक्षणामध्ये जे काही महिला आरक्षण येते, माजी सैनिकांचं आरक्षण आहे, खेळाडूंचं आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्तांचं आरक्षण आहे, त्यानंतर अंशकालीनचं आरक्षण आहे, यामध्ये बरेचसे उमेदवार मिळालेले नाहीत आणि त्यांचे पद रिक्त आहेत. म्हणून आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला मला एक Good News द्यायची आहे की ज्या शिक्षक उमेदवारांना पहिल्या निवड यादीमध्ये स्थान मिळालेलं नाही त्यांना लवकरच आता दुसऱ्या विदाऊट इंटरव्ह्यूच्या निवड यादीमध्ये स्थान मिळणार आहे. कारण शिक्षक शिक्षण विभागाने त्यांच्या न्यूज बुलेटिनमध्ये असं सांगितलेलं आहे की लवकरच आम्ही रूपांतरित राऊंड म्हणजे रूपांतरित राऊंडची जी काही फेरी आहे ती फेरी घेणार आहे. आणि मित्रो, ही फेरी विथ इंटरव्ह्यूच्या अगोदर होणार आहे. त्यामुळे जे काही शिक्षक उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यूच्या प्रतीक्षेमध्ये आहेत त्यांची शिफारस यादी लवकरच तयार होणार आहे. आणि या बाबतीमध्ये शिक्षण विभागाने जे न्यूज बुलेटिन मध्ये प्रसिद्धी पत्र काढलेलं आहे त्या बाबतीत आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. आणि ती जी न्यूज आहे ती मी लवकरच आपल्या या स्क्रीनवर शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. मित्रांनो, माझी आपल्याला विनंती राहील, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचे जे आपण ऑन म्हणजे ऑथेंटिक व्हिडिओ तयार करतो ते तुम्हाला जे काही नोटिफिकेशन्स आहेत त्या नोटिफिकेशनच्या द्वारे प्राप्त होतील. आणि आपण ही व्हिडिओ बघितल्यानंतर निश्चितच आपल्याला आशावादी राहण्यास काही हरकत नाही. कारण जे काही रूपांतरित फेरी आहे ती आता लवकरच म्हणजे त्याच्यावर काम सुद्धा सुरू झालेलं आहे असं शिक्षण विभागाने सांगितलेलं आहे. तर त्यांची जी न्यूज आहे ती न्यूज काय आहे त्या बाबतीत आता आपण चर्चा करूया. ती न्यूज मी इथं आपल्या स्क्रीनवर मित्र हो शेअर करतोय. ते न्यूज आता आपण बघूया, त्याच्यावर आपल्याला चर्चा आहे मित्रांनो. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी असं हेडिंग दिलेलं आहे बघा, शिक्षक भरती पवित्र पोर्टल निवड समिती मार्फत समांतर आरक्षणातील रूपांतर फेरीसाठी कन्व्हर्शन राऊंड पूर्वतयारी. कन्व्हर्शन राऊंडची पूर्वतयारी शासनाने सुरू केलेली आहे, परंतु काही समाज माध्यमावर काही ऑब्जेक्शन घेतल्या जातात आणि त्याचं निवारण करण्यासाठी थोडासा समितीचा वेळ खर्ची पडतो, त्यामुळे याला वेळ लागत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर याबाबत पवित्र पोर्टल म्हणजे शालेय शिक्षण विभागाचं काय म्हणणं आहे ते आपल्याला बघायचं आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की शालेय शिक्षण विभागातर्फे पवित्र पोर्टलच्या पवित्र माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवली जात असून निवड समितीतर्फे समांतर आरक्षणातील रूपांतर फेरीसाठी, ज्याला आपण कन्व्हर्जन राऊंड असं म्हणतो, पूर्वतयारी केली जात आहे. बघा, हे महत्वाचं आहे की विदाऊट इंटरव्ह्यूची पहिल्या निवड यादीमध्ये ज्या लोकांना, ज्या शिक्षक उमेदवारांना स्थान प्राप्त झालेलं नाही त्यांच्यासाठी त्यांनी असं सांगितलं की समांतर आरक्षणातील रूपांतर फेरीसाठी म्हणजेच कन्व्हर्जन राऊंड पूर्वतयारी केली जात आहे. त्याबाबत सुद्धा प्रचलित कार्यपद्धतीनुसार लवकरात लवकर पुढील कार्यवाही केली जाणार आहे असं सुद्धा त्यांनी आश्वस्त केलेलं आहे शिक्षक उमेदवारांना. त्यामुळे पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. या कन्व्हर्जन राऊंडमुळे पहिल्या फेरीमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू साठी ज्या शिक्षक उमेदवारांना स्थान प्राप्त झालं नाही अशा ज्या ज्या काही नंतरचे शिक्षक उमेदवार आहेत टॅटच्या गुणवत्तेनुसार त्यांना आता या कन्व्हर्जन फेरीमध्ये त्यांची शिफारस होऊ शकते. त्यामुळे पहिल्या फेरीत स्थान प्राप्त न झालेल्या अनेक उमेदवारांना निवड यादीत स्थान मिळण्याची शक्यता आहे. तसेच जास्तीत जास्त उमेदवार विदाऊट इंटरव्ह्यू या टप्प्यामध्ये सामावले गेल्यानंतर विथ इंटरव्ह्यू संदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कारवाई करण्याचे प्रस्तावित आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जास्तीत जास्त उमेदवार आम्हाला विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये घ्यायचे आहेत आणि ते विदाऊट इंटरव्ह्यू मध्ये जास्तीत जास्त उमेदवारांची निवड यादी तयार केल्यानंतर किंवा शिफारस यादी तयार केल्यानंतर मग आम्ही विथ इंटरव्ह्यू यावर कार्य करणार आहे प्रचलित पद्धतीनुसार, असे शिक्षण विभागातर्फे बुलेटिनद्वारे स्पष्ट करण्यात आले आहे. पुढे बघूया आपण.
शिक्षक भरतीबाबत केल्या जात असलेल्या उपाययोजनाबाबत तसेच उमेदवारांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाबाबत शिक्षण विभागातर्फे बुलेटिन प्रसिद्ध केले जात आहे. त्यात समांतर आरक्षणातील रूपांतरण फेरीचे पूर्व तयारी सुरू असल्याचे नमूद करण्यात आले आहे. पवित्र पोर्टलवरील शिक्षक भरती अत्यंत पारदर्शी व नियमबद्ध पद्धतीने कमी वेळात केल्या संदर्भात उमेदवार, त्यांचे पालक, शिक्षण क्षेत्रातील जाणकार व अनेकांनी चांगल्या प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. मित्रो, हे खरंच आहे. पवित्र पोर्टलचं जे काही टीम काम करते पवित्र पोर्टलवर, त्यांचं जेवढं अभिनंदन करायचं आहे तेवढं थोडंच आहे. त्यांनी कमी कालावधीमध्ये बिनचूक ही जी पद्धती आहे ही राबवलेली आहे, काही प्रश्नच येत नाही. मी यापूर्वी सुद्धा व्हिडिओमध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री, शालेय शिक्षण मंत्री, त्याचबरोबर शिक्षण आयुक्त यांचं मी व्यक्तिशः सुद्धा माझ्या चॅनल मार्फत अभिनंदन केलेलं आहे. त्या त्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये दुमत असायला नको, कारण ही जी प्रक्रिया आहे ना ही सगळी ऑनलाईन आहे. आणि मित्र, हे आपल्याला मान्यच करावं लागेल की किचकट प्रोसेस आहे, पण ही किचकट प्रोसेस बिनचूक करण्याचं जे काम आहे ते आपले शिक्षण आयुक्त यांनी बिलकुल जबाबदारीनं केलेलं आहे. त्याबद्दल पुनश्च एकदा त्यांचे आपण त्यांना धन्यवाद देऊया, त्यांचं अभिनंदन सुद्धा करूया. शिक्षण क्षेत्रातील जाणकार व अनेकांनी चांगल्या प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. इतकेच नव्हे तर ज्यांची निवड या प्रक्रियेत झाली नाही अशा उमेदवारांनी सुद्धा या प्रक्रियेच्या निष्पक्ष व पारदर्शी कार्यपद्धतीबाबत सकारात्मक प्रतिक्रिया पाठवल्या आहेत. यावर कोणाचाही पदभरती संदर्भात काही तक्रार असल्यास त्यांची सोडवणूक करण्यासाठी तक्रार निवारण व दुरुस्ती समिती गठीत केली आहे. या समितीकडे अर्ज करण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून करून देण्यात आली आहे. मित्रांनो, पहिल्या यादीत जी काही निवड यादी लागलेली आहे, पहिल्या यादीमध्ये ज्या उमेद शिक्षक उमेदवारांची शिफारस झालेली आहे, पण असं काही काही शिक्षक उमेदवारांना वाटत असेल की मी गुणवत्तेनुसार असून सुद्धा माझ्यावर अन्याय झालेला आहे, तर अशा शिक्षक उमेदवारांनी त्यांची जी कंप्लेंट आहे ते विशिष्ट फॉर्मॅट त्यांनी दिलेलं आहे. त्या फॉर्मॅटमध्ये शिक्षण एक त्यांनी तक्रार निवारण समिती नेमलेली आहे, त्या समितीकडे आपण ऑनलाईन करू शकता. पण यानंतर त्यांनी जी काही आपल्या पवित्र पोर्टलवर जी टीम काम करते शिक्षण विभागाची, त्यांनी थोडीशी नाराजी सुद्धा आपल्यावर व्यक्त केलेली आहे. ती त्यांची नाराजी अशी आहे की प्रशासकीय मुद्द्याबाबत समाज माध्यमांमधून अनाठायी शंका उपस्थित करणे अथवा अन्य प्रकारे अडथळे निर्माण करणे यातून वेळ वाया जात आहे, त्यामुळे पुढील प्रक्रियेसाठी विलंब होत असल्याचेही बुलेटिनमध्ये नमूद करण्यात आले आहे. मित्रो, त्यांनी अशी नाराजी व्यक्त केलेली आहे की प्रशासकीय मुद्द्याबाबत समाज माध्यम, कारण सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म जो तो आज वापरतो आहे आणि या समाज माध्यमावर काही अनाठायी शंका उपस्थित करतात. आणि एक लक्षात घ्या, शासनाचं असं आहे, एकदा जर शंका उपस्थित केली की त्या शंकेचं निरसन करणं त्यांचं कर्तव्य ठरते आहे.
आणि अशा शंकांचं निरसन करण्यात त्यांचा वेळ वाया जात आणि तो वेळ वाया जात असल्यामुळे जी काही पुढील प्रक्रिया आहे ती प्रक्रिया त्यांना म्हणजे त्यासाठी ती प्रक्रिया त्यांना पार पाडण्यासाठी विलंब लागत आहे अशी खंत सुद्धा त्यांनी या बुलेटिनमध्ये व्यक्त केलेली आहे. म्हणून माझी व्यक्तिशः या शिक्षक भरतीबाबत जे काही शिक्षक उमेदवार आहेत, जे काही पालकवर्ग आहेत, जे काही शिक्षण तज्ञ आहेत, यांना जर काही शंका वाटत असतील तर त्याचं माझं व्यक्तिशः असं मत आहे, मी त्यांना विनंती करेल की या शिक्षण विभागाचे जे काही जी आर आहेत त्या जी आरचा आपण सखोल जर अध्ययन केलं तर आपले बरेचसे ज्या काही शंका आहेत त्या शंकेचं निरसन होऊ शकते. म्हणजेच मग आपण सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्मवर न जाता आपण जी आरचं वाचन करावं आणि जी आरचं वाचन केल्यानंतरही तुम्हाला जर काही त्रुटी वाटत असतील तर खरोखरच आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून यावर काही प्रश्न निर्माण करण्यास काहीच हरकत नाही. तर मित्र, ही एक Good News आहे. Good News अशी आहे की जे शिक्षक उमेदवार आहेत ज्यांना पहिल्या फेरीमध्ये स्थान मिळालं नाही त्यांना निश्चितच दुसऱ्या फेरीमध्ये स्थान मिळणार आहे. त्यासाठी दुसऱ्या फेरीमध्ये रूपांतरित जो काही म्हणजे समांतर आरक्षणाचं रूपांतर करण्याचा जो राऊंड आहे तो राऊंड आता ते लवकरात लवकर घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. आणि हे निश्चित आहे की वैध इंटरव्ह्यूच्या अगोदरच हा कन्व्हर्शन राऊंड होणार आहे मित्रांनो. आणि हीच आजची एक महत्वाची बातमी आपल्यासोबत मला शेअर करायची होती. मला अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. मी आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.